मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत अमावस्या केव्हा प्रारंभ होत आहे. तर ज्येष्ठ कृष्ण अमावस्या प्रारंभ सायंकाळी 7 वाजता प्रारंभ होत आहे. तर ज्येष्ठ अमावस्या, दर्श अमावस्या 25 जून समाप्ती 4 वाजून 1 मिनिटांवर आहे. तर आपल्याला अमावस्या ही 25 जूनलाच मनवायची आहे, कारण की अमावस्या ही 24 जूनला संध्याकाळी 7 वाजता लागत आहे. तर दर्श अमावस्या आपल्याला 25 जून बुधवारी या दिवशी आहे. तर आपल्याला या दिवशी कोणते काम करायचे आहे? तर या दिवशी आपण आपल्या पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी कोणते उपाय करू शकतो? अमावस्याला करा हे उपाय, अनेक समस्यांचे होईल निवारण. अमावस्या ही पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी असते असं शास्त्र सांगतं. या दिवशी पितृदेव पृथ्वीवर येऊन सर्वांना आशीर्वाद देत असतात असं मानलं जातं. त्यामुळे या दिवशी काही पुण्यकर्म केल्याने तुमच्या सर्व संकटांचे निवारण होते. देवाचे आणि पितरांचे आशीर्वाद मिळतात. काय करावे जाणून घेऊया. दर्श अमावस्या ही आपल्याला बुधवारीच करायची आहे. तर पूजा कशी करावी? या दिवशी आपल्याला घराचा उंबरठा हळदीने सारवून घ्यावा. पाण्यात मीठ, हळद, गोमूत्र, लिंबू टाकून घर पुसून घ्यावे. सर्व यंत्र, वाहने, घर स्वच्छ करून नारळ 7 वेळा उतारा करून फोडून घ्यावे. आणि अमावस्येला करायची विशेष सेवा म्हणजे सकाळी पंचगव्य संपूर्ण शरीराला उटण्यासारखे लावून गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणत आंघोळ करावी. जमल्यास नदी तीरावर अथवा तीर्थक्षेत्री पंचगव्य संपूर्ण अंगाला लावून स्नान केल्यास अतिउत्तम. पंचगव्य अंगाला लावल्यावर साबण लावू नये. घराच्या व आपल्या सुरक्षिततेसाठी उजव्या हातात पिवळी किंवा पांढरी मोहरी घेऊन 11 वेळा कालभैरवाष्टक, 11 वेळा वेदोक्त वल्गा सूक्त म्हणून घरात सर्वत्र टाकल्याने घराचे वाईट शक्ती, करणी, भानामती व इतर सर्व बाधेपासून संरक्षण होते. अमावस्येच्या दिवशी घराच्या आजूबाजूच्या सर्व देवी देवतांचा हार, नारळ, खडीसाखर ठेवून मान सन्मान करावा. अमावस्येच्या दिवशी घरातील आजारी व्यक्ती व कुटुंबातील सर्व व्यक्तींचा घराचा व दुकानाचा नारळ घेऊन त्यावर कोरड्या सेंदुराने त्रिशूळ काढून नारळ उतारा करावा. आपल्या घरातील, ऑफिसमधील, दुकानातील जाळे वगैरे काढून व्यवस्थित साफसफाई करून घ्यावी. अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपले वाहन स्वच्छ धुवून त्यावरून पण नारळ उतारा हा 7 वेळा श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणून करावा. उतारा करताना वाहन हे जागेवर चालू ठेवावे व नारळ जमिनीवर फोडून हातपाय धुवून श्री स्वामी समर्थ महाराजांना मुजरा करावा. तसेच पांढऱ्या मोहऱ्यावर वल्गासूक्त 11 वेळा करून त्या पिवळ्या कपड्याच्या पिशवीत ठेवून पिवळ्या धाग्याने शिवून गाडीच्या इंजिनच्या आत तारेने अडकून ठेवावे व वाहनास केसारी बांधावी. घर, दुकान, ऑफिस, कारखाना, वाहन यांना असोला नारळ, गोरक्ष चिंच किंवा कोवळा बांधावा.
अमावस्येला असोला नारळ, कोवळे किंवा गोरक्ष चिंच आणून त्यावर एक माळ श्री स्वामी समर्थाची, श्री दत्त महाराजांचा बीज मंत्र एक माळ, शाबरी मंत्र एक माळ, नवनाथ मंत्र 11 वेळा, श्री कालभैरव अष्टक 11 वेळा आणि वल्गा सुक्त 11 वेळा करावे. गोरक्ष चिंच, असोला नारळ किंवा कोहळे लाल कपड्यात संरक्षण पुडीसहित बांधावे. जर अगोदरचे बांधले असेल तर ते वाहत्या पाण्यात किंवा कचरा कुंडीत सोडावे. असोला नारळ किंवा कोहळा टांगल्यानंतर कधी कधी खराब होतो किंवा त्यातून पाणी गळते, तेव्हा ते काढून कचऱ्यात टाकून द्यावे. त्या पुढील शनिवारी पुन्हा नवीन कोहळा, असोला नारळ आणून लावावे व नेहमी सूर्यास्ताच्या झाल्यानंतरच हा उपाय करावा. हिरण्यदान. अमावस्येच्या दिवशी 12 ते 12:30च्या दरम्यान जानवे, जोड, सव्वा पावशेर पेढे, 11 रुपये दक्षिणा या 3 वस्तू ब्राह्मणास दान द्याव्या. प्रसादास म्हणून पेढा परत केल्यास खाऊ नये. घरात शांतता राहण्यासाठी एक नारळ पूर्णपणे सोलून देवाजवळ ठेवावे. शेंडी देवाकडे करावी व रोज सकाळ संध्याकाळ त्यावर एकानंतर एक एक असे 7 कापूर जाळावे. कापूर जळत असताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ गायत्री मंत्र जप करावा. दर पौर्णिमा व अमावस्येला नारळ बदलून घ्यावे. जुन्या नारळाचा प्रसाद घरीच तुम्हाला घरच्या घरी खायचा आहे. नारळ खराब झाल्यास विसर्जन करावे. तर तुम्हाला हा उपाय अमावस्येच्या दिवशी असा करायचा आहे. याच्याने घरात सुख शांती लाभेल, पितरांना सुद्धा म्हणजे खुश होतील, प्रसन्न होतील आणि पितरांच्या आत्म्याला पण शांती लाभेल. तर अमावस्येच्या दिवशी हा उपाय नक्की करावा.